जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दीपावली सणाच्या शुभ मुहूर्तावरती शाकीर भाई व जाकीर भाई यांनी त्यांच्या राजाची विक्रमी अशी विक्री केली आहे. मित्रांनो, आज शाकीर भाई व जाकीर भाई यांच्या राजाची विक्रमी विक्री किती लाखाला झाली आहे, तसेच मित्रांनो राजाची खरेदी नक्की कोणी केली आहे, राजाची खरेदी किती लाखाला झाली आहे, राजाचा व्यवहार कसा झाला आहे, याची आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, शाकीर भाई व जाकीर भाई यांचा राजाची विक्रमी विक्री आज झालेली आहे. मित्रांनो, दीपावली सणाच्या शुभ मुहूर्तावरती वस्ताद बाबूराव आप्पा कामटे बैलगाडा संघटना कोंढवा पुणे यांनी शाकीर भाई व जाकीर भाई यांच्या राजाची ब्याऐंशी लाख रुपयाला विक्रमी अशी खरेदी केली आहे. मित्रांनो, आजपासून शाकीर भाई व जाकीर भाई यांचा हिंद केसरी राजा पेलवान सौरभ बाबूराव कामटे कोंढवा पुणे व बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांच्या नावाने पाळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आज राजाची जरी विक्रमी खरेदी झाली असली तरी जो काही राजाचा मालकी हक्क असणार आहे तो जाकीर भाई व शाकीर भाई यांचा देखील असणार आहे व आत्ता जी नवीन खरेदी केलेली आहे म्हणजेच पेलवान सौरभ बाबूराव कामटे कोंढवा पुणे यांचा देखील असणार आहे. तर मित्रांनो, राजा आजपासून दोन मालकांच्या नावावरती आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे, तो म्हणजे पेलवान सौरभ बाबूराव कामटे कोंढवा पुणे व बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो, राजाची खरेदी झालेली पाहून तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.